तुळशीमध्ये आढळणाऱ्या औषधी गुणधर्मांमुळे तिला औषधी वनस्पती म्हणतात. तुळशीच्या वनस्पतीमध्ये अनेक प्रकारची जीवनसत्वे आणि खनिजे आढळतात, जी अनेक रोगांवर उपचार, शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी रामबाण उपाय आहे. तुळशीच्या पानांसोबत मंजिरी देखील अनेक आरोग्यदायी गुणधर्मांनी परिपूर्ण असते. याच्या वापराने अनेक समस्यांपासून सुटका मिळू शकते. मंजिरीच्या केवळ सुगंधाने डोकेदुखी, मायग्रेनसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. तुळशीच्या पानांमध्ये प्रतिजैविक गुणधर्म आढळतात. त्यात फायबर, ओमेगा फॅट्स देखील असतात. हे वेगवेगळ्या समस्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातात. चला तर पाहू याचे आणखीन काही फायदे. तुळशीच्या पानांचा वापर करून तुम्ही वजन कमी करू शकता. यामध्ये असलेले omega three acid fat burn करण्यास मदत करते. तुळशीच्या पानांपासून तुम्ही डोकेक्षण किंवा हर्बल चहा बनवू शकता, ज्याच्यामुळे फायबर्स देखील असतात, जे सेवन केल्याने भूक लवकर कमी होण्यास मदत होते. सलाड आणि सूपमध्ये मिसळून तुम्ही याचे सेवन करू शकता. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. त्यामुळे शरीर आजारांशी लढण्यास सक्षम होते. गरम पाण्यात मंजुरा मंजिरी, आले, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी मिसळून चहा बनवू शकता, जे सकाळी आणि संध्याकाळी सेवन करू शकता. तुळशीच्या मंजिरीमध्ये सायनस आणि मायग्रेनसारख्या आजारांपासून आराम मिळतो. तुळशीच्या मंजिरा ठेचून त्यात निलगिरीचे तेल मिसळून त्याचा वास घेतल्यास मायग्रेन, डोकेदुखी आणि सायनसपासून लगेच आराम मिळतो. केस आणि त्वचेसाठीही तुळशीची पाने फायदेशीर मानली जातात. तुळशीची पाने हळद आणि कोरफडीमध्ये मिसळून त्याचा स्क्रब म्हणून वापर करता येतो. त्याचबरोबर तुळशीच्या पानांमध्ये मंजिरी मिसळून बनवलेले तेल वापरल्याने टाळूचे इन्फेक्शन आणि कोंडा होण्याची समस्या कमी होते.